नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की आबा अद्वैत आणि कला या दोघांनाही काउन्सिलरकडे घेऊन आलेले असतात आणि हा जो काउन्सिलर असतो तो पूर्णपणे कॉमेडी असतो. आबांचं आणि त्याचं ऑलरेडी डिस्कशन झालेलं असतं की या दोघांना ऑफिसमध्ये बोलवल्यानंतर 6 महिने यांना वेटिंगवरती ठेवायचं. म्हणजे या दोघांचीही डिवोर्स घेण्याची इच्छा नसते, परंतु हे दोघंही असं रिॲक्ट होत असतात की नाही नाही, आम्हाला डिवोर्स हवा आहे. असं म्हटल्यानंतर आबांनी प्लॅनिंग केलेलं असतं आणि दोघांसमोर डिवोर्सचा प्रस्ताव पुढे ठेवलेला असतो. काउन्सिलर समोर येतात आणि काउन्सिलर म्हणतो की असं सहजासहजी तुम्हाला डिवोर्स भेटणार नाही आहे, त्यासाठी एक प्रोसिजर असते आणि ती प्रोसिजर अशी आहे की दोघांनाही 6 महिने एकत्र राहावं लागणार आहे आणि 6 महिन्यामध्ये जर का तुमच्या दोघांमध्ये गोष्टी पूर्वीसारख्या नाही झाल्या तर मग तुमच्या दोघांच्या संमतीने डिवोर्स तुमचा फाईल केला जाईल, असं हे काउन्सिलर या दोघांनाही स्पष्टपणे सांगितलेलं असतं आणि याचा आनंद अद्वैतलाही झालेला असतो. अद्वैत म्हणतो की अरे वा, 6 महिने हिच्यासोबत राहणार आणि कला म्हणते ह्याला डिवोर्स नको आहे, म्हणजे ह्याला आनंद झाला आहे. परंतु दोघंही असं इनडायरेक्टली रिॲक्ट होत असतात. काउन्सिलर तर खूपच कॉमेडी असतो. तो म्हणतो की तुमचे संसार बसवता बसवता आमचे संसार मोडकळीत आले आहेत. समुपदेशन केंद्र म्हणजे हे असतंच याच्यासाठी. संगीता आणि आबांचं प्लॅनिंग ऑलरेडी झालेलं असतं की यांच्या संसाराची मोडलेली घडी पुन्हा एकदा बसवण्यासाठी आबा आणि संगीता या दोघांनी मिळून केलेल्या या प्लॅनिंगचा हा एक नेक्स्ट पार्ट असतो. तर पाहूयात प्रेक्षकांनो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायलाच भेटणार आहे. कनेक्टेड राहा. Thank you.